स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, महाशिवरात्रीचं महत्त्व काय आणि त्यावेळेला आपण ज्या वाती वाहतो त्याचं काय महत्त्व आहे हेच मी आज सांगणार आहे. अगदी लक्ष देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐका आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं महत्त्व हे केल्याने अधिक वाढतं तर आहेच, परंतु तो प्रसन्नही होतो आणि आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात. तर ऐका, यावेळेला सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता. हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला त्यामुळेच आणि शिवभक्तांसाठी हा मोठा उत्सव बनला. माघ महिन्यातील शिवरात्रीस महाशिवरात्र असं म्हणतात. या दिवशी काही स्त्रिया महाशिवरात्रीसाठी शिवरात्र वात लावतात. ही वात आदल्या दिवशी साजूक तुपात भिजवून ठेवतात आणि सकाळी ती लावली जाते. तुम्ही ती मंदिरात लावा, तुमच्या घरी लावा, परंतु ती सकाळच्या वेळी लावायची असते. काही ठिकाणी शिवलीलामृत मृतातील अकरावा अध्याय वाचण्याची पद्धत आहे. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास केला जातो. खेडेगावात उकडहंडही बनवून प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तर ही वात अखंड सुतापासून केलेली सातशे पन्नास पदरी असते. यामुळे मनातला अंधकार नाहीसा होऊन शुचितेचा प्रकाश अंतःकरणात प्रकटतो. शिवरात्र दिवशी कवठाचे फळसुद्धा मुद्दाम खातात, कारण कवठातील बियांमध्ये अमृतकण असते असं म्हणतात. आध्यात्मिक आणि धार्मिक भावनेने शिवरात्र महात्म्य आपण पाहिलेच आहे. शिवपूजा ही बेलपत्र अर्पण केल्याशिवाय पूर्ण होतच नाही आणि म्हणून शंकराच्या पूजेत आपण नेहमीच बेलपत्र वाहत असतो. तीन पानांचा संदर्भ ब्रह्मा, विष्णू आणि महेशाशी आहे. रुद्र संहारक असला तरी भोळा आहे. श्रद्धेने केलेल्या भक्तीने लगेच तो प्रसन्न होतो आणि हवा तसा तो आपल्याला आशीर्वादही देतो. शिवरात्रीविषयी एक श्रद्धायुक्त कथा अशी आहे, तीच मी आता सांगते. आपणास रात्रीच्या वेळी आकाशात अनेक नक्षत्र आणि तारे दिसतात. त्यात एक मृग नक्षत्र असते. त्यात दिसणाऱ्या मृग आणि व्याधाची कथा शिवरात्री दिवशी घडलेली आहे. या दिवशी व्याधाच्या हातून नकळतच सहस्त्र बिल्वदलांचा अभिषेक शिवाला झाला. चुकून शिवाचे नामस्मरणही घडले आणि योगायोगाने त्या दिवशी त्याला उपाशी राहावे लागले, म्हणून उपासही घडला. अशा वेळी त्याला मृग दिसला. त्याने मृगाला मारण्यासाठी बाण उचलला, पण त्याच क्षणी तो मृग मनुष्यवाणीने बोलू लागला, मी माझ्या पिल्लांना भेटून येतो, मग तू मला मार. व्याधाने त्याला जाऊ दिले. मृगही दिलेल्या वचनाप्रमाणे पाडसाला भेटून परत आला. पण तोपर्यंत शिवरात्री दिवशी नकळत घडलेल्या शिव आराधनेमुळे व्याधाच्या मनातला दुष्टपणा जाऊन तिथे मायेचा ओघ सुरू झाला होता. त्याने मृगाला जीवदान दिले. त्याच्या या सत्कृत्यामुळे शिवशंकराने विमान पाठवून त्या व्याध्याला आणि मृगाला कैलासी नेले.
त्या दोघांनाही त्यांनी तिथे अक्षय स्थान दिले. तेव्हापासून शिवरात्रीचे व्रत सुरू झाले. महाशिवरात्रीची रात्रही खूप मंगल समजली जाते. संपूर्ण दिवस आणि रात्र जो मनापासून शिवशंकराचे स्मरण, पूजन, आराधना, उपास करतो तो शिवस्थानी विराजमान होतो. म्हणूनच प्रत्येक महिन्याची शिवरात्र नाही केली तरी चालते, मात्र महाशिवरात्र मात्र करायला पाहिजे. या रात्री शिवाच्या समोर शिवरात्र वात लावण्याचा प्रघात आहे. ही वात अखंड सुतापासून केलेली सातशे पन्नास पदरी असते, त्यामुळे मनातला अंधकार तर नाहीसा होतोच, परंतु आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशच प्रकाश निर्माण होतो आणि आपण त्यानिमित्ताने एका चैतन्याचा अनुभवसुद्धा घेतो. एका खूप मोठ्या धार्मिक संप्रदायात असल्याचे आपल्याला मानसिक समाधानसुद्धा मिळते. मुळातच माणूस हा समाजप्रिय आहे, त्यामुळे समाजातल्या चालीरीती तो सहज स्वीकारतो. उपवास म्हणजे नुसता खाण्यात बदल नाही, तर जास्तीत जास्त देवाच्या सहवासात राहण्याचा तो एक मार्ग आहे. खाण्यावर नियंत्रण ठेवून शरीराची निर्मल मनाने पूजा अर्चा केल्याने मनाची शुद्धता होते, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. फक्त हेच कारण सा कारण सांगून व्रत आणि उपवास करा म्हटलं तर कोणीही करत नाही, परंतु पूर्वजांनी मात्र याला अध्यात्माची जोड नक्कीच दिली आहे आणि ती सत्य गोष्टही आहे. याभोवती सुंदर गोष्टींची गुंफण केलेली सुद्धा आहे. एका धर्मभावनेचे वलय प्राप्त होते यामुळे. तसंच या वलयाचा तुम्हाला अनुभवसुद्धा येतो. शुद्ध आणि सात्विक भावनेने महाशिवरात्र उपवास करूनच हे तुम्हाला अनुभवाला येतं. धार्मिक दृष्टीने पाहिलं तर प्र प्रकृती त्या रात्री मनुष्याला परमात्म्याशी जोडते आणि ह्याचा फायदा आपल्याला होतो. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करायचे असते आणि ध्यानमुद्रेमध्ये आपण बसायचे असते. आता महाशिवरात्रीच्या रात्री आणखीन काय उपाय करायचे हे मी तुम्हाला सांगते, हे शेवटपर्यंत ऐका. महाशिवरात्रीच्या रात्री काही विशेष उपाय म्हणजे अतिशय प्रभावी मानले जातात. हे उपाय केल्यामुळे जीवनातले सगळे संकट दूर होतात आणि इच्छित परिणाम प्राप्त होतात. तर पहिली गोष्ट, शिवलिंगाची प्रतिष्ठापना या दिवशी करायची. म्हणजेच महाशिवरात्रीच्या रात्री संध्याकाळी घरामध्ये लहान पारद शिवलिंगाची स्थापना करा. हे शिवलिंग तुमच्या अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा मोठे नसावे. ते स्थापित केल्यानंतर दर तासाला विधिवत पूजा करा. उपायाने घरात सुख समृद्धी आणि सम समृद्धी तर येईलच, पण समाधानाने प्राप्त होईल. ज्यांना शक्य नाही त्यांनी तुम्हाला जशी जमेल तशी पूजा करावी. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे लग्नाच्या वस्तूंचे दान, म्हणजे जसं संध्याकाळच्या पूजेनंतर एखाद्या गरजू विवाहीला किंवा महिलेला सा लग्नाचे जे साहित्य असते ते दान करायचे. म्हणजे काहीही असेल, जोडवी असेल किंवा सौभाग्याचे दान जेही असेल ते आपण द्यायचे. त्यामुळे आपल्या घरात आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते, पुत्रपौत्रांना दीर्घायुष्य मिळते. हे दान तुम्ही गुप्त ठेवायचे, मात्र ते कोणाला सांगायचे नाही. तिसरं म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊन अकरा दिवे लावायचे. जर तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या असतील तर महाशिवरात्रीच्या रात्री शिवमंदिरात जाऊन तुम्ही अकरा दिवे लावा. तिथे उभे राहून मनामध्ये ओम नमः शिवायचा जपही तुम्ही करा.
शिवपुराणानुसार कुबेराने आपल्या पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ दिवा लावला होता आणि या कारणास्तव कुबेर त्यांच्या पुढील जन्मात देखील देवांचा खजिनदारच बनला. चौथी गोष्ट म्हणजे रात्रीचा जागर जो आपण करतो महाशिवरात्रीच्या दिवशी, या जागरणाला खूप महत्त्व दिले गेले आहे. महाशिवरात्रीला रात्री जागरण करताना शिवसहस्त्रनामाचा पाठ करावा. तसेच शिवाच्या लिंगाची कथा आणि शिवपुराणसुद्धा जमत असेल तर नक्की वाचावं. रात्री जागरण करण्यापूर्वी संध्याकाळी स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र घालायचं, परिधान करायचं आणि नंतर भजन व कीर्तन करायचे. हे सगळं जरी आपण करणार असलो तरीसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये सातशे पन्नास वाती पदरी सातशे पन्नास पदरी वाती असतात. ह्या वाती आजकाल तुम्हाला बाजारात विकतही मिळतात. जमत असेल तर तुम्ही घरीही करू शकता आणि ते तुम्ही घरी बनवून शिवाच्या समोर शिवरात्रीला हे ला वात लावायची आहे. आदल्या दिवशी आपण ती तुपात भिजवून मग दुसऱ्या दिवशी त्या वाती लावायच्या. त्या तुम्ही घरात लावल्या तरी चालतील, मंदिरात गेलात तरी चालेल, तिथे लावली तरी चालेल, परंतु त्या वाती पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला मंदिरात थांबायचं असतं आणि त्या पूर्ण जळल्यानंतर त्याची राख आपल्या कपाळाला लावून मग मंदिरातनं बाहेर पडायचं. ह्यामुळे आपल्या घरातल्या अपत्यांना, नवऱ्याला दीर्घायुष्य मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, शांती हे सगळं नांदतं. तेव्हा महाशिवरात्रीला कधीही विसरू नका. प्रत्येक शिवरात्र नाही केली तरी महाशिवरात्र मात्र आपण सगळेजण आवर्जून करतो आणि हाच प्रघात आयुष्यभर आपण चालू ठेवायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास नक्की एक लाईक कराच, परंतु शेअरही सर्वांना करा, त्यामुळे तुमच्या पुण्यात भर तर पडेलच. तसेच तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला, ब्रम्हांडनायक ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला घेऊन मी प्राप्त होईन. आणि इथेच मी थांबते. श्री स्वामी समर्थ.